नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना व मुलींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. पण फक्त याच महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकणार आहेत. आता त्या कोणत्या महिला आहे आणि कोणत्या महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकतात, कोणत्या महिला ह्या पात्र असणार आहे आणि कोणत्या महिला ह्या अपात्र असणार आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही इथे बघू शकता, GR नुसार जर बघितलं तर या योजनेच्या लाभासाठी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. तर एक गोष्ट लक्षात असू द्या, ज्या मुलींचे लग्न झाले नाहीत त्या मुली येथे अर्ज करू शकणार नाहीत, ही गोष्ट लक्षात असू द्या. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्याची पात्रता काय आहे, तर येथे बघा, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. यानंतर जी महिला आहे तिचं लग्न झालेलं पाहिजे. यानंतर विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. तसे वय तुम्हाला माहीतच आहे, 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत मर्यादा येथे असणार आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणारा लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या महिला आहे त्यांचं बँक अकाउंट असणे तुम्हाला गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असणे गरजेचे आहे. आता अपात्र कोण आहे, कोणत्या महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकणार नाहीत ते येथे आपण बघूया. तर ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्या महिला या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. ज्या महिला आयकरदाता आहेत म्हणजे RTI भरतात, म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतात, त्या महिला या योजनेसाठी पात्र राहणार नाही, म्हणजेच त्या महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकणार नाहीत. तसेच ज्या कुटुंबातील व्यक्ती कायम कर्मचारी आहेत, कंत्राटी कर्मचारी आहेत, सरकारी विभागात काम करत असेल, मंडळ विभागात काम करत असेल, भारत सरकारच्या यात काम करत असते किंवा राज्य सरकारमध्ये त्यांची जॉब असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल, परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. तर यापैकी जर कुणी तुमच्या घरातील किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्ती असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत, ही गोष्ट लक्षात असू द्या. यानंतर चौथा पॉईंट म्हणजे सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर अशा महिला या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. म्हणजेच तुम्हाला PM किसान योजनेचा हप्ता भेटत असेल तर अशा महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकणार नाहीत.
तसेच संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, या योजनेअंतर्गत जर तुम्हाला 1,500 रुपये मिळत असतील तर अशा महिला या योजनेसाठी पात्र असणार नाहीत, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि जर तुम्ही अर्ज केला तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र राहणार. तर ज्या काही पात्रता आहे त्या सर्व वाचून तुम्ही योग्य रीतीने फॉर्म भरून घ्या. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार असेल तर अशा महिला या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. तसेच कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कोऑपरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असेल तर या महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल अशा महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. तर एक गोष्ट लक्षात असू द्या, तुमच्याकडे जर 5 एकरपेक्षा कमी जमीन असेल तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही, म्हणजेच तुम्ही अपात्र ठरणार आहात. यानंतर शेवटचा पॉईंट बघा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत त्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाहीत. पण फक्त तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर या ज्या काही अपात्रता आहेत हे समजून घ्या आणि तरच अर्ज करा. उद्यापासून या योजनेचे फॉर्म सुरू होणार आहेत, तर जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.